त्या नारळाच्या बराबर न गेलत मध्ये तरी.
चाललंय बघा ते कुंकड.
कुठं आहे?
आहे इथं.
आता शिकाय कुठं रे?
कुठं भैया?
मध्ये.
नमस्ते मित्रांनो, आपण आज नवीन एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. बरोबर, या खिळग्यामध्ये एक कोबरा जातीचा साप गेलाय म्हणून आपल्याला फोन आलाय. नागझरी रोडनं हरंगुळ, छोटं हरंगुळ म्हणलं जातं, लातूर जिल्ह्यामधलं एक छोटं गाव आहे. मग त्या गावामधून फोन आलाय, दगडाच्या खिळ्यामध्ये साप गेलाय. तर आपण बघू त्या साप कोणता आहे तो आणि त्याला काढायचा प्रयत्न करूया.
त्या नारळाच्या बराबर न गेलत मध्ये तरी.
चाललंय बघा ते कुंकड तर.
कुठं आहे?
आहे इथं. काय बघा ते तोंड.
मला एवढं लांबून कुठं दिसायला? थांबा, बाहेर घाल्यावर बघा.
आपण पूर्ण इथं शोधून काढलं. भाऊ इथं बसलेला आहे, इंडियन स्पेक्टल कोबरा.
अलीकडे अलीकडे.
बरोबर ह्या ठिकाणी बसलेला आहे, ह्या दगडाच्या बरोबर खाल्ल्या साईडने. आपण इथं काढूया.
काय नाही ते कसं करते.
तू झाल.
काढ गप मिन्या आणि त्यांना धरू दे तिकडून.
तूच काढ. हा, तूच काढते दगड.
हम्म.
नाही नाही.
आलं बघा बाहेर, आलं बघा बाहेर,
येऊ लागले.
हलू नका समोरून.
तर आला पण तरी भिवू नका.
पळून जात ते.
जाऊ द्या.
एवढे तिघ तिघ कशाला थांबले?
बघा चाललं दुसरीकडेच. बघा
हा, आलं बघा, आलं बघा, आलं बघा, बघा बघा बघा.
येऊ द्या येऊ द्या.
धरा.
धर.
धर.
सोड.
हम्म.
बकेटभर पाणी घे बया.
कोण काय बघ.
बया जाऊन बकेटभर पाणी घे.
ए, पाणी घ्या बकेट.
3 फुटाचा इंडियन स्पेक्टल कोबरा भेटला मित्रांनो आपल्याला इथं.
पाया कडी रे बाबा.
निवांत राहा मामा.
बकेट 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 कळशी नाही बकेट.
ती बघ लक्ष्मी ते.
हे काय कसं
अरे कळशी. ए बकेट आणून ती.
चिखलानं खूप भरलेला आहे हा. त्याच्या सर्वात आधी याला शांत करू. पाणी गिरे.
ते बघ, ते बघ पडी, ते बघ पडी.
बघ फडी कसली काढली आहे.
दात अशी काय बरी.
हे बघ इतकं झालं तर इतकं.
होता त्याचा. बघ हे सगळं पाव.
निष्ठत होता आधी चिखलामुळे.
देऊ का पाणी तुला?
दे.
जास्त बुडी.
देऊ का?
हा मग
बुडवाच लागतं. काय होत नसतं. तसं केल्यावर ती काय होत.
ती दिसाय म्हणला ते
इंडियन स्पेक्टल कोबरा म्हणतात. नाजा नाजा नाव आहे. या सापाचं वैशिष्ट्य म्हणजे जे हालचाली आहे ना, हालचालीवर अटॅक करतो फक्त.
हा, आता का बारीक बारीक रेघा ह्याच्यावर.
थांबा मामा, व्हिडिओ चालू आहे त्यांचा.
हा,
फक्त हालचालीवरचं लक्ष.
बे
अतिशय सुंदर साप आहे हा. आणि तेवढाच डेंजर आहे.
एवढं झालं तर एवढं.
हा साप तर चावला मला तर न्यूरो सिस्टीम जी आहे माझी पूर्ण ब्लॉक करू शकतो हा साप.
एवढा हे आहे का विषारी?
एवढा विषारी आहे. त्याला त्याला त्रास न देता आपण ह्याला डायरेक्ट पॅकच करून टाकू.
उपदी
मोठी नाही का बरं?
मोठी नाही का बरं?
एवढीच आहे.
एवढीच आहे रे बघा.
भरण्यास.
ओ बेटा जी काटने का है बबलू व्हिडिओ घे.
ती आहे मोठी जमते का पण त्याला टोपण नाही.
नाही नाही, तो पण लागतंय. तो पण लागतंय.
ती बसली की मग ते ह्याचं ए बिसलरीच.
बिसलेरी जायचं.
खाण्याचे शिकार म्हणजेच शिकार करण्यासाठी आपल्या मानवी वस्ती घुसलेला आहे असा, कारण त्याच्या मला त्याला हात लावल्यानंतर कळाले की खाल्लंय त्याला.
खाल्लंय काहीतरी.
शिकारी ह्याच्यामध्ये आलेला आहे.
हा, हे बघ, पडलं का उंदर?
ते उंदराचे पिल्ले खाल्ले.
माय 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 माय, किती पिल्ले
खोटे
चार.
पडले ग माय. म्हणतात ते चावल खाल्ले होते मग.
उंदराचे पिल्ले पडले चौकात.
आता काढलं
शिकारीसाठी आला होता तो.
जाय. ए थांब थांब, राघव राघव, ह्याच्यात घाल.
बघा चाव आलं बघा, ते तोंड वासाला,
मोठी आहे.
एवढीच आहे.
तोंड माघारी आणाले,
मध्ये साप गटात तशीच गिळले तर.
ती एक मेलेलं तसंच होतं की.
हा.
तर त्याला सापाला ही चावलेलं नव्हतं.
तोंड तोंड खाली आणाले बरं.
चावलेलं नव्हतं का त्याला?
आज्या जा वाकड करून घाला खाली.
सापाला आपण इथून रेस्क्यू केलेला आहे, मानवी वस्तीमध्ये पकडलेला आहे याला. आणि याला आपण लवकरच जंगलात म्हणजे त्याचं जे ठिकाण आहे नेचर, तिथे याला आपण सोडून देणार आहोत. चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.